नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील अगदी कमी वेळात लोकप्रिय झालेला कार्यक्रम म्हणजे चला हवा येऊ द्या. या शोने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. या शोचा भारतासह जगभरात खूप मोठा चाहता वर्ग आहे. या शोमधील कलाकारांनी आपल्या विनोदाच्या जोरावर प्रेक्षकांना खळखळून हसवलं आहे. या शोमधून निलेश साबळे, भाऊ कदम, कुशल बद्रिके, श्रेया बुगडे, भारत गणेशपुरे हे कलाकार घराघरात जाऊन पोहोचले. त्यातीलच एक विनोदवीर की ज्याने पोस्टमनची भूमिका करून प्रेक्षकांच्या मनात राज्य केले आहे, तो कलाकार म्हणजे सागर कारंडे. या कलाकारांच्या खाजगी आयुष्य जाणून घेण्यासाठी प्रेक्षक वर्ग नेहमीच उत्सुक असतो. चला हवा येऊ द्या या शोमधून घराघरात जाऊन पोहोचलेला कलाकार म्हणजे सागर कारंडे. सागर कारंडेने कॉम्प्युटर इंजिनिअरिंगमधून डिग्री घेतली आहे. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर सागर एका चांगल्या कंपनीत नोकरी करत होता. पण अभिनयाची ओढ त्याला कायम होती. नाटक करण्याचा ध्यास असलेल्या सागरचा जीव नोकरीत रमेनासा झाला. अखेर सागरनं नोकरी सोडून पूर्णवेळ व्यावसायिक नाटकात उतरण्याचा निर्णय घेतला. सागरचे कॉमेडी टायमिंग इतके अचूक आहे की प्रेक्षक त्यांच्या विनोदांना दाद दिल्यावाचून राहत नाहीत. इंटरनेट, ईमेल, मोबाईलच्या काळात पोस्टमन ही संकल्पना इतिहासात जमा होण्याची वेळ आली होती. मात्र चला हवा येऊ द्या या शोमध्ये सागरने साकारलेली पोस्टमनची भूमिका पाहून अक्षरशः प्रेक्षक वर्ग रडवला आहे. सागरने नाटक आणि चित्रपटातही काम केले आहे. तर मंडळी, हे झाले सागर कारंडे यांचे कलाक्षेत्रातील कारकीर्द. तर आज आपण सागर कारंडे यांचे खाजगी आयुष्य जाणून घेणार आहोत. तर सागर कारंडे यांच्या पत्नीचे नाव सोनाली कारंडे आहे. त्या हाऊसवाईफ आहेत. सागर कारंडे यांच्या मागे त्यांचा पूर्ण पाठिंबा आहे. या जोडप्याला सई नावाची एक गोंडस मुलगी देखील आहे. तर मंडळी, कशी वाटली सागर कारंडे यांची संपूर्ण माहिती? अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.